इथं सासू वर्सेस सून अशी मॅच चालू आहे आणि अतिशय जोरदार दोघींची टक्कर या ठिकाणी पाहायला मिळते.
ओके, या बाजूकडून एक खुर्ची निघते, उभे राहा सगळ्याजणी. पळा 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 पळा
तो शेअर कर तिकडे. चालेल का? चालू.
आणि ब्रेक लावा बरं का, लय गाड्या फास्ट सुटते ते. ओके, उभं राहा, लगेच गाणं प्ले करायचे.
इथं खुर्ची जो मुलगा बसलाय त्यालाच राऊंड मारून जायचं, त्याच्या पुढनं गेला तरी परफेक्ट बाद आहे. भरपूर खुर्च्या आहेत, बघू बघू बघू.
शेळके मॅडम, मी मागाचं तर म्हणत होतो ब्रेक लावा ब्रेक लावा, सिग्नल आहे, तिकडे तिकडे लक्ष द्या. पळायचंय पळायचंय,
मधनं कोणी पळत नाही, ते दोन्ही साईडच्या खुर्च्या आहेत, त्यालाच राऊंड मारायचा.
मध्ये कोणी यायचं नाही, जोरदार चला पळायचंय. खुर्च्या संपल्या, उभं राहा सगळ्यांनी.
अहो म्हणलं चालू आहे, लाईव्ह चालू आहे. तर आणि अजून एक लॅपटॉप लावलं, त्याच्यावर दिसतंय, मोबाईलवर दिसतंय.
मांडीवर बसू नका, आम्हाला प्रश्न पडेल नंबर कोणाला द्यायचा.
नाही, आडवं केलं का नाही की तुमच्या स्क्रीनवरती. एक मिनिट, तुम्ही चालूच ठेवा मोबाईल. तुम्ही समोर आहे का?
ओके, उठून उभं राहा सर्वांनी, चला गाणं प्ले करा.
आता बघ कसं दिसतंय. असं चालतंय का? असं चालतंय का? हॅलो, असं उभंच करतो आता. हा.
खुर्ची कमी करा पलीकडच्या बाजूला.
बर बर, चालतंय, बघतो. करतो करतो.
हा एक खेळ आहे, हा खेळ भावनेने खेळा.
एक जोरदार टाळी वाजवा की सगळ्यांनी सपोर्ट करायचा.
हार जीत चालत राहते, स्पर्धक म्हणून उतरा, हार जीत चालत राहते. चला, आणि नशिबाचा भाग आहे, आनंद घ्या, स्पर्धेचा आनंद घ्या.
आवड झालेली बाजूला जायचंय, आवड झालेली बाजूला.
लक्ष करा, मुलाच्या पुढनं गेला तरी स्पर्धक आवड दिला जाईल. मी चार वेळा सांगितले.
हो हो, सर्वांना विनंती आहे, आता गाणं 2 मिनिटं लावू नका, मी सांगतो. इकडे लक्ष द्या. काही महिला भगिनी चिटिंग करतात, पुढे गेले तरी परत पाठीमागे येत आहेत. पूर्ण राऊंड मारल्यानंतर आणि पुढच्या हात लावू नका, विनंती आहे तुम्हाला. हे खुर्ची खुर्ची कमी करा, गाणं प्ले करा.
सांगतो शिवबाची महती, दात वाघाच मोजती. सांगतो शिवबाची महती, दात वाघाच मोजती. मोगलांना एकच भीती न भातालाई डेंजर छत्रपती. मोगलांना एकच भीती न भातालाई डेंजर.
स्पर्धकच एवढे आहेत की यात नशिबाचा भाग जास्त आणि खेळाडूपणा थोडा कमी ठरतोय. नशिबाचाच खेळ चाललाय सगळा. चला.
चला, खुर्ची जवळ असून पुढे पळताय हो. चला चला पळा, धरून ठेवली. हे खुर्ची कमी करा, सगळ्यांनी उठून उभं राहा. महिला भगिनी, पळायचंय पळायचंय.